नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनासाठी अतिशय सोपे व सुंदर फक्त पाच ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण लेटेस्ट आणि युनिक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. मंगल क्षणी या निनादण्याचे, मंगल क्षणी या निनादण्याचे भाग्य लाभले चौघड्याला, आसमंत तिरंग्यांनी नटले, आसमंत तिरंग्यांनी नटले प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला, प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, मान्यवर, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण सर्वजण भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नास साली भारतात पहिल्यांदा संविधान लागू करण्यात आले. आपले संविधान हे या जगातील सर्वात मोठे हस्तलिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. प्रजासत्ताक दिन आपल्याला मूलभूत मानवी हक्क देणाऱ्या संविधानाचा तसेच भारतीय स्वातंत्र्य सैनिकांचा आदर करण्याचा संदेश देतो. आपण सर्वजण या शुभ दिनी भारतीय नागरिक असण्याचे कर्तव्य बजावून या देशाला सुंदर बनवण्याचा प्रयत्न करूयात. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.